D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
जय श्रीराम. आज पंधरा जानेवारीला होऊ घातलेल्या नाशिक मनपाच्या निवडणुकीच्या निमित्ताने प्रभाग क्रमांक दहाचे चारही उमेदवार जी घरोघर भेट चालू आहे मतदारांची, त्याच प्रकारे पदाधिकारी म्हणून माझ्याकडे आले. भारतीय जनता पार्टीचा एक जुना पदाधिकारी आणि नाशिक शहराचा चिटणीस म्हणून जी माझ्यावर जबाबदारी आहे, त्या जबाबदारीच्या अंतर्गत आम्ही भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांच्या मागे आहोत. तसेच प्रभाग क्रमांक दहाचे जे आपले चारही उमेदवार आहेत, श्री विश्वास नागरे, श्री समाधान देवरे, सौ कलावती सांगळेताई आणि माधुरीताई बोलकर, ह्या चारही उमेदवारांच्या प्रचारात आम्ही आज सहभागी झालो आहोत. आणि सर्वांना मी खूप मनापासून कळकळीचं निवेदन करतो, तुमच्या सर्वांना मी हात जोडून विनंती करतो की भारतीय जनता पार्टीचा महापौर होणं हे नाशिकमध्ये खूप आवश्यक आहे, गरजेचं आहे. कारण आपण बघतो ना, महाराष्ट्रात देवाभाऊंचं सरकार आहे आणि केंद्रात नरेंद्रजी मोदींचं सरकार आहे. हे डबल इंजिन सरकार जे आज काम करत आहे, त्याचप्रमाणे नाशिक मनपात भाजपाचे सर्व उमेदवार जर निवडून आले तर महापौर भाजपाचा होईल आणि ट्रिपल इंजिन सरकार होईल आणि विकासाची जी बुलेट ट्रेन आहे ती खूप जोरात धावेल. सर्वांना विनंती करतो, आपण सर्वांनी कमळाचं बटन दाबून सर्वांना विजयी करा. ही धन्यवाद. जय श्रीराम, जय महाराष्ट्र.
आज आमचे ज्येष्ठ पदाधिकारी शिवाजी आप्पा शहाणे व आमचे गुरुवर्य जोशी सर यांच्या मार्गदर्शनाखाली आज आमचा सहावा दिवस आहे प्रचाराचा. खरोखर जोशी काकांनी व आमचे शहाणे साहेब व सगळेच पदाधिकाऱ्यांनी जे काही आम्हाला सल्ला दिला, सर्व पदाधिकाऱ्यांनी, मंडलाध्यक्ष असतील, सरचिटणीस असतील, सगळ्यांनी त्यांच्या सगळ्या मार्गदर्शनाखाली जो काही प्रचार चालू आहे, परंतु जोशी काकांनी व जोशी मॅडमनी सगळ्यात आधी आम्हाला सगळ्यांना कोविडमध्ये काय काम केलं पाहिजे, जनतेसाठी काय काम पाहिजे ते ह्या जोशी कुटुंबाने सुरुवात खरोखर कोविडमध्ये आम्हाला सुरुवात करायला लावली. आणि जोशीताई तेव्हा जेव्हा हॉस्पिटलमध्ये कार्यरत होत्या, सरकारी हॉस्पिटलमध्ये कार्यरत असताना त्यांनी सांगितलं की तुम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आहात, तर तुम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये एक ॲम्ब्युलन्स घ्या आणि जनतेची सेवा करा. तेव्हापासून आम्ही चौघांनी ठरवलं आणि चौघांना त्यांनी सल्ला दिला की सेवा कशी करावी ह्या जोशी कुटुंबाकडून शिकलो. आणि केलेल्या कोविड काळामध्ये जोशी सर जेवढे आपल्या हातून नागरिकांची सेवा झाली, मग ते ऑक्सिजन सिलेंडर असतील, मास्क असतील, आर्सेनिक गोळ्या असतील, ॲम्ब्युलन्स सेवा असेल, वैकुंठ सेवा असेल, सगळ्या सेवा जेव्हा पुरवल्या तर आता असं झालं की आमच्याकडनं आज सहावा दिवस आहे, पण एक चतुर्थांशसुद्धा प्रभाग आपला होत नाही आमच्याकडनं. कारण ज्या कुटुंबाला भेटायला जावं त्या कुटुंबाला आमचं चौघांना पूर्ण ऑप्शन केलं जातं. म्हणून जनतेने ठरवून घेतलं आहे की चारींच्या पाठीमागं खूप चांगल्या प्रकारे प्रसिद्ध प्रतिसाद भेटतोय, केलेलं काम वाया जात नाही.
आणि मी जनतेला एवढं सांगू इच्छितो की आमच्या भारतीय जनता पार्टीचा सगळेच चारीच्या चारी नगरसेवक हे तुमच्या आज्ञेनुसार राहतील व विकास होईल एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
जय श्रीराम. आज अ, प्रचाराचा पाचवा सहावा दिवस आहे. आज अ, भाजपाचे चिटणीस नाशिक शहराचे जोशी सर आणि आप्पा सहाणे आप्पा व आम्ही चारही उमेदवार प्रचार अ, त्यांच्या जाधव संकुलमध्ये फिरत आहोत. आणि मी अ, मतदारांना हेच आवाहन करेल का आपण सगळ्यांनी भारतीय जनता पार्टीला मतदान करा, कारण अ, ब- केंद्रात पण मोदी साहेबांचं सरकार आहे आणि म- राज्यात पण देवेंद्रजी फड सरकार आहे.
मीटिंग नव्हती झाली ती. अधिकाऱ्याला उभा आहे, चालू आहे तो. त्यांच्याशी आपण नव्हतं का त्या बेलसकरच्या घरी गेलो होतो.
तर नाशिकमध्ये आयुक्त महानगरपा नाशिकचा महापौर जर महानगरपालिकेमध्ये नाशिकचा महापौर भाजपचा बसला तर आपल्याला आता प्रभाग क्रमांक दहामध्ये जास्तीत जास्त निधी आणून आपले राहिलेले कामं पूर्ण करण्यात येतील व राहिलेले सगळ्या अडीअडचणी ज्या असतील त्या पूर्ण होतील. म्हणून सगळ्यांना मी हात जोडून विनंती करतो की भारतीय जनता पार्टीला मतदान करा.
आज या ठिकाणी नाशिक शहराचे सरचिटणीस श्री रवींद्र जोशी साहेब
हां, चिटणीस चिटणीस.
आणि चिटणीस आणि जोशी मॅडम यांच्या निवासी आम्हा उमेदवारांना या ठिकाणी बोलवलं. विश्वास आप्पा असतील, समाधान भाऊ देवरे आणि माधुरीताई बोलकर आणि माझी पत्नी कलावती इंद्रवान सांगळे, आमच्या चौघांचं या ठिकाणी औक्षण केलं, आशीर्वाद दिले, पाठिंबा दिला. आणि आम्हाला आज अजून एक ब महत्त्वाचं बरं वाटलं का त्यांनी आज घोषित केलं का आत्तापासूनच आम्ही तुमच्याबरोबर तुमच्या प्रचार याच्यामध्ये, मग ते शिवाजी आप्पा शहाणे असतील, जोशी साहेब असतील, यांचं या ठिकाणी धन्यवाद मानतो. कारण वरिष्ठांचा आणि ज्येष्ठांचा किंवा ज्यांनी पक्ष वाढवला, पक्षासाठी दिवस रात्रंदिवस त्यांनी मेहनत केली, अशी जी मंडळी आहे ही मंडळी आमच्या पाठीमागं मोठ्या मनाने उभी राहील राहते. त्याच्यामुळं आम्हाला खऱ्या अर्थाने चौघांना खूप आनंद होत आहे आणि आम्ही मी व्यक्तिशः त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आभारही मानतो. जय हिंद.
आज आम्ही शहराचे सरचिटणीस, आमचे सगळ्यांचे मार्गदर्शक जोशी भाऊ आणि जोशी मॅडम, मी त्यांचे तर खूप मनापासून आभार मानते, कारण की खरंच आज पंचवीस वर्षापासून ते भारतीय जनता पार्टीमध्ये कार्यरत आहे. आज त्यांचं मार्गदर्शन ऐकणं म्हणजे खूप म चांगलं वाटतं. आज प्रत्येक ठिकाणी जोशी भाऊंचं पहिले सातपूरला मंडलमध्ये सरचिटणीस राहून गेलेले आहेत. जोशी भाऊ परिवार आहे भारतीय जनता पार्टीचा सातपूरचा, तो परिवार ख चारे म्हणजे जेव्हाही इलेक्शन राहते तेव्हा तिच्या सगळी संघटना आमची आणि तो एक परिवार हा सोबत असतो. तुम्ही सोबत असले तर आम्ही चारही उमेदवार आम्हाला क- कोणतीही अडचण येणार नाही. जसं आमच्या प- तुमचा आशीर्वाद सदैव आमच्या पाठीशी राहू द्या आणि आम्ही आम्हाला चारही उमेदवाराला भरघोस मताने विजयी करा.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच D P A news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.